मिरज पूर्व भागातील आमच्या असंख्य ग्राहकांना शारदीय नवरात्र उत्सव व दसऱ्याच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक Shri Mauli pavers and suppliers, Bedag. आमच्याकडे मनपसंत व्हरायटीचे पेव्हिंग ब्लॉक तयार करून व ऑर्डरीप्रमाणे बसवून मिळतील. आमचा पत्ता Shri Mauli pavers and suppliers, Miraj Bedag road, आडवा रस्ता, Bedag. Proprietor Shri Pramod Vilas Jadhav. Mobile number चौऱ्याण्णव बावीस सत्तर चोपन्न तेवीस आणि सत्याहत्तर अठ्ठ्याण्णव पस्तीस नव्वद शून्य नऊ. बेळंकी संतोषवाडी येथे घटस्थापना व दुर्गामाता प्रतिष्ठापना मोठ्या उत्साहात. पाहूया आमचे प्रतिनिधी श्री बाळासाहेब गुरव यांनी दिलेली विशेष माहिती. सालाबादप्रमाणे हस्त नक्षत्रावर व शारदीय नवरात्र उत्सवाला सुरुवात झाली. हिंदू धर्मामध्ये शारदीय नवरात्र उत्सवाला फार महत्त्व आहे. विशेष करून हा महिलांचा सण म्हणून संबोधला जातो. सकाळी घटस्थापना करून काही ठिकाणी वाजत गाजत दुर्गामाता मूर्तीचे आगमन करण्यात आले. बेळंकी येथे शिवराज चौकातील क्रांतिमाता नवरात्र उत्सव मंडळ, माळी गल्लीतील दुर्गामाता नवरात्र उत्सव मंडळ तसेच संतोषवाडी येथील युवा क्रांती नवरात्र उत्सव मंडळ व तुफान ग्रुप मंडळ यांच्या वतीने दुर्गामाता मूर्तीच्या प्रतिष्ठापना करण्यात आल्या. काही ठिकाणी धार्मिक भावनेने पूजा आरती करून रात्री रास दांडिया खेळण्यात आल्या.
याबरोबरच हे बातमीपत्र संपले. पुन्हा भेटूयात पुढील बातमीपत्रात. तोपर्यंत नमस्कार.